नमस्कार, Vidya and shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी आले श्रीकृष्ण टेक्स्टाईल मार्केटमध्ये. तर आज आपण इथलं नवरात्र स्पेशल असं kathpadar साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा.
60 रुपये रेट आहे याचा, फिक्स रेट होलसेलचा.
ओलावर बुटे आहे, पाहू शकता आपण. एकदम सॉफ्ट साडी आहे. ह्याच्यात किती कलर भेटतील?
कलर भेटतो ना दुसरे. पदर ब्लाऊज आहे.
पदर आहे हा आणि हा ब्लाऊज आहे. ह्याच्यात तुम्हाला 5-6 कलर भेटून जातील. एकदम सॉफ्ट साडी आहे.
830 रुपये प्राईस आहे, 830.
830 रुपये. आणि हे पदर आहे असा कॉन्ट्रास्ट आणि ऑल ओव्हर साडी अशी आहे, पाहू शकताय आपण. ऑल ओव्हर अशीच बुटी आहे. एकदम सॉफ्ट साडी आहे आणि एकदम असे रिजनेबल रेटमध्ये फक्त आपल्याला 860 रुपयामध्ये भेटणार आहे. ह्याच्यात तुम्हाला 5-6 कलर भेटतील. एकदम सॉफ्ट साडी आहे, पाहू शकताय आपण. ह्याची प्राइस काय आहे?
म्हणजे 1058 रुपये.
1058 रुपये.
साडे बघा कशी आहे.
एकदम सॉफ्ट साडी आहे. ऑल ओव्हर अशीच बुट्टी आहे. एकदम सुंदर साडी आहे, पाहू शकताय आपण. व्हाईट कलर आहे, स्किन कलर एकदम सुंदर आहे. आणि ह्याच्यात पण तुम्हाला 5-6 कलर अवेलेबल होतील. काय प्राइस आहे ह्या साडीची?
याची प्राईस का 2242 रुपये.
2000.
242. पुढे सिल्कमधून आहे साडी.
हा पदर आहे.
हा ब्लाऊज. हा
ऑल ओव्हर अशीच बुटी आहे ना साडीवरती?
पुरे ऑल साईड पुरी
ह्याच्यात किती कलर भेटतील?
भेटत नाही, 4-5 कलर भेटतात.
4-5 कलर भेटतील. एकदम सॉफ्ट साडी आहे, पाहू शकता आपण. एकदम मऊ आहे, सॉफ्ट आहे एकदम.
बॉर्डर अशी आहे साडीची, एकदम सॉफ्ट साडी आहे. या साडीची प्राइस काय आहे?
775 रुपये साडीची प्राईस.
775 रुपयामध्ये आपल्याला पाहू शकता काठपदर साडी भेटणार आहे. ऑल ओव्हर अशी बुटी आहे. बॉर्डर पाहू शकताय साडीची किती सुंदर आहे ते. फक्त 775 रुपयामध्ये आपल्याला ही साडी भेटणार आहे. ह्याच्यात किती कलर भेटतील?
5-6 कलर भेटेल ना.
5-6 कलर भेटून जातील. असा हा ब्लाऊज पीस आहे, पाहू शकताय आपण. पिंक कलर आहे, किती एकदम सुंदर आहे साडी.
ही पैठणीमधून आहे, दुर्गा पैठणी.
दुर्गा पैठणी पाहू शकताय आपण. हे असं सिरोस्की वर्क आहे साडीवरती, मोर पण आहेत.
सिरोस्की वर्कमध्ये
हा पदर आहे, एकदम सुंदर साडी आहे. साडीचे बॉर्डर पाहू शकताय,
मुनियामध्ये बॉर्डर आहे थोडीफार.
मुनिया पैठणीसारखी बॉर्डर आहे
अशी ऑल ओव्हर बुट्टी येणार.
आणि ऑल ओव्हर बुटी आहे.
ब्लाऊज पीस वगैरे,
असा ब्लाऊज पीस आहे,
बॉर्डरला वर्क.
एकदम सुंदर आहे साडी आणि सॉफ्ट आहे. पाहू शकताय आपण, एकदम सॉफ्ट साडी आहे. ह्याच्यात किती कलर भेटतील?
कलर 6 कलर मिळतील ना.
6 कलर भेटतात. एकदम सॉफ्ट आहे साडी. साडीची
ही 1380 रुपयावाली साडी आहे, साऊथ इंडियनमध्ये, कांजीवरम मध्ये. पदर वगैरे असं येईल सगळं.
पाहू शकता आपण पदर साडीचा.
छान साडी आहे सगळं. गोल्डन मधून येईल.
साऊथमध्ये आहे ना
साऊथमध्ये.
हा पदर आहे, पाहू शकता आपण. ह्याच्यात किती कलर भेटतील?
कलर 6 कलर, 6 कलर ह्याच्यात.
ह्याच्यात पण 6 कलर भेटतात. बॉर्डर पाहू शकता आपण साडीची, एकदम सुंदर आहे साडी आणि पदर असा गोल्डन मध्ये आहे.
ऑल ओव्हर अशी डिझाईन आहे त्यामध्ये.
ऑल ओव्हर अशीच आहे ना साडी, पाहू शकताय आपण. ऑल ओव्हर साडी अशीच आहे
ब्लाऊज
आणि ब्लाऊज पीस असा आहे गोल्डनचा.
गोल्डन
आणि ह्याच्यात तुम्हाला 5-6 कलर भेटून जातील. एकदम सुंदर आहे साडी, पाहू शकताय आपण.
फक्त 1380 रुपये.
आणि 1380 रुपयाला भेटणार आहे आपल्याला.
असे ऑल ओव्हर बुट्टी येणार. पदर वगैरे सगळं असं येणार साडीचं.
हा पदर आहे, गोंडे पण आहेत पाहू शकता आपण. हा ब्लाऊज आहे,
ब्रॉकेट.
ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे असा. ऑल ओव्हर बुटी आहे ना,
ऑल ओव्हर बुट्टी.
बॉर्डर पाहू शकताय. काय प्राइस आहे ह्या साडीची?
ही 1280 रुपये.
1280 रुपये. ह्याच्यात किती कलर भेटतील?
6 कलर.
ह्याच्यात पण 6 कलर भेटतील.
त्याच्यात पण 6 कलर.
पदर पाहू शकताय आपण, किती सुंदर कलर पदर आहे तो
छान साडी आहे.
आणि एकदम सॉफ्ट साडी आहे.
1733 रुपयाची.
1700.
33 रुपये.
ही कुठली पैठणी आहे?
कडियाल वर्क.
कडियाल.
पदर वगैरे असं येईल.
बॉर्डर पाहू शकताय आपण साडीची.
हे पूर्ण
आणि ह्याच्या ब्लाऊजला पण असं वर्क आहे.
वर्कचं ब्लाऊज आहे असे डिझाईन.
आपल्याला आरी वर्क करायचे पण ब्लाऊजला काय हे नाही आहे, ऑलरेडी ब्लाऊजला वर्क आलेला आहे, पाहू शकता आपण. हे बाहीचं वर्क आहे, हे बॅक वर्क आहे, असा वर्क साईज ब्लाऊज आहे. साडीचा पदर वगैरे दाखवा ना. हे हा पदर आहे आणि ऑल ओव्हर साडीला अशीच बुटी आहे ना,
हा पदर आहे. ऑल ओव्हर साडीला बुट्टी अशी.
सिरोस्की वर्क पण आहे साडीवरती, पाहू शकता आपण. सॉफ्ट साडी एकदम. चंद्रकोर पैठणी आहे ना,
चंद्रकोर पैठणी. ऑल ओव्हर चंद्रकोरची बुट्टी आहे.
हा पदर आहे.
हा पदर.
बॉर्डर पाहू शकताय आपण, एकदम सुंदर आहे. ऑल ओव्हर चंद्रकोर आहे ना. हा ब्लाऊज पीस आहे ना,
ऑल ओव्हर. हा ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्टमध्ये.
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस आहे आणि ऑल ओव्हर अशी चंद्रकोर आहे, पाहू शकताय आपण एकदम. ह्याच्यात किती कलर भेटतील चंद्रकोरमध्ये?
6 कलर
प्रत्येक ह्याला 6 कलर भेटतात,
प्रत्येक ह्याला 6 कलर, 5-6 कलर.
पाहू शकताय आपण. बॉर्डर पण एकदम सुंदर आहे आणि सॉफ्ट आहे साडी.
याची काय प्राईज आहे?
ही 1035 रुपयाला बसेल.
1035 रुपयाला. हे साऊथ
साऊथमध्ये ते कांजीवरम.
कांजीवरम आहे का? विथ गोंडे पण आहेत. असं शिरोस्की वर्क आहे, पाहू शकताय आपण. ऑल ओव्हर साडी अशीच आहे का?
ऑल ओव्हर साडी अशी आहे. हे ब्लाऊज पीस येईल असं.
हा ब्लाऊज पीस आहे आणि ऑल ओव्हर साडी अशीच आहे. ही बॉर्डर आहे, बॉर्डरला असे सिरोस्की वर्क आहे, पाहू शकताय आपण. ह्याच्यात किती कलर भेटतील?
6 कलर.
ह्याच्यात पण 6 कलर भेटतील.
760 रुपये.
काय प्राइस आहे ह्याची?
760 रुपये.
760 रुपये. हा कुठला पॅटर्न आहे?
हा मऊ बनारसीमध्ये.
बनारसी
बनारसी पदर वगैरे असं येईल सगळं.
पदर आहे हा, पाहू शकताय आपण.
पुरी बुट्टी अशी येणार.
असे एकदम छान अशी बुट्टी आहे, पाहू शकताय आपण. बॉर्डर आहे ही नाजूक
ब्लाऊज पीस असा कॉन्ट्रास्टमध्ये येणार, प्लेनमध्ये.
आणि प्लेनमध्ये ब्लाऊज पीस आहे. ह्याच्यात किती कलर भेटतात?
6 कलर कंपल्सरी.
हे पण एकदम सॉफ्ट साडी आहे. काय प्राइस आहे साडीची?
1290 रुपये.
1200.
90.
पदर पाहू शकता आपण,
पदर आहे असं.
पदर आहे हा,
ब्लाऊज पीस प्लेनमध्ये.
प्लेनमध्ये ब्लाऊज पीस आहे. आणि ऑल ओव्हर साडीला अशीच बुटी आहे का?
ऑल ओव्हर साडीला बुट्टी आहे अशीच.
बॉर्डर पाहू शकता आपण साडीची, एकदम सॉफ्ट आहे साडी, पाहू शकता आपण. काय प्राइस आहे साडीचे?
2222 रुपये.
2200.
22. सेल्फ मिळाला.
पदर आहे हा आणि
ब्लाऊज पीस असा आहे प्लेनमध्ये.
प्लेनमध्ये ब्लाऊज पीस आहे.
बुट्टी येणार अशी.
साडीला ऑल ओव्हर बुटी अशी पाहू शकताय आपण. बॉर्डर आहे. ह्याच्यात किती कलर भेटतात?
6 कलर.
ह्याच्यात पण 6 कलर भेटणार आहेत आपल्याला. नक्की शॉपला एकदा विजिट करा.
2145 रुपये होलसेल.
पाहू शकता आपण, हा पदर आहे,
ब्लाऊज.
हा ब्लाऊज आहे आणि ओलावर अशी बुटी आहे. बॉर्डर पाहू शकताय साडीची, ऑल ओव्हर अशी बुटी आहे, पदर आहे हा, एकदम सॉफ्ट आहे साडी, पाहू शकताय आपण. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.